नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी बनवणार आहेत करंज्या, कारण दिवाळी होऊन गेली, मला काही दिवाळी फराळ मी काही बनवला नाही कोणता, कारण आवडतच नाही. आणि फक्त आमच्या घरात फक्त करंज्याच फेवरेट आहेत, मिस्टरांच्याही, माझ्याही आणि मुलांच्याही. तर चला बोललं आज काहीतरी बनवूयात, म्हणून आज करंजाचा बेत आखला. तर एकदम थोड्या एक 10-15 करंजी झाली तरी बास. तर मी थोडासा रवा भाजून घेतला, खोबरं किसलं, खोबरं पण भाजून घेतलं आणि पिठी साखर नसणारच आहे घरात, कारण मग मी साखर बारीक केली विलायची टाकून आणि पिस्ता, काजू, बदाम हे पण एक बारीक केले मिक्सरमध्ये आणि मनुके टाकले. त्यानंतर मस्त असे भाजून घेतले आणि खसखस पण ॲड केली त्यात आणि मिक्स केलं, सारण बनवून घेतलं आणि पीठ पण आधी मी मळून घेतलं होतं. तर जेवण वगैरे झाल्याच्यानंतर 10:30 वाजता मी बसले करंज्या लाटायला. तर आणि माझ्याकडे काही ती चक्री नव्हती, तर मग मी जरा वेगळ्या पद्धतीने करंजीला डिझाईन केली. तर पाहू शकता तुम्ही, मस्त असं लाटून घेतलं, सारण वगैरे भरलं आणि श्रीमय स्विनल माझ्याजवळ बसले होते. स्विनल व्हिडिओ शूट करत होती, तर श्रीमयच्या अशा गप्पा चालल्या होत्या. तर एक 2-3 प्रकारच्या मी करंज्या बनवल्या आधी.
तर आता वेगळी स्टाईलने, वेगळी वेगळी स्टाईलने बनवते थापली.
Wow, tasty, Om tasty.
Om tasty. आता बघू टेस्टी कसं आहे. वाव, असं गेलं. इथं वेगळे वेगळे पदार्थ निघाले.
आमच्या घरी रोज करंजी खायला या.
आमच्या घरी
रोज करंजी खायला या.
हां का?
आम्ही रोज बनवतो.
करंजीचा ग्लास फुटला.
कसं काय?
कसं काय?
तो स्टीलचा आहे ना, मग कसं काय फुटला?
चुप बस.
हां, इथे दाखव.
उई, मस्त.
उई, मग याच्यानीच बनव ना, याच्यानी ते सिंपल बनते ना.
नको, त्या फुटाच्या ती.
काय?
तर मम्मी इथं करते डिझाईन.
तर मम्मी तर काय बनवलं माहिती का?
ए, वेगळी वेगळी
वेगळी स्टाईल.
तर इथं आहे फ्लावरवाली, आणि गाईज, आता इथं कोणची बनतीये?
ही ग्लासमधली.
ही ग्लास मधली.
आणि ना मुलांचा टाइमपास चालला होता, श्रीमय गाणी बोलत होता.
केलंय बाळा, अरे राजू नव्हतो माझ्या, अरे सोनं केलंय बाळा. अरे दंडी बदा बदा पडलं, अरे दंडी बदा बदा पडलं.
2 किलो पा
आपण
तुलाच लागलं रेटायची. तर इथं तीन पडली आहे. पाव थंब अंगठा प्रेस. वाव, सो काय बोला?
तुला नाही सांगितलं हात.
इथं बसती बनवायला
माझ्या अरे राजू, अरे राजू
हे ह्या पॅन्ट ह्यांच्यासाठी.
10 झालं लगेच तळायला घ्यायच्या.
नाही.
10 झाले का लगेच एक थोडी डिझाईन, एक लाईन आणि एक बघा.
अरे राजू नको माझ्या, अरे सगळं सुचलं ते राजू नको माझ्या.
नंतर सगळ्या करंज्या झाल्यावर तळून घेतल्या आणि एक एक लाटून मग नंतर अशा तळल्या, कारण सुक्या पडत होत्या, फुटायच्या भीती वाटत होती. मग मी एक करंजी लाटायची, लगेच तळून घ्यायची, एक करंजी लाटून तळून घ्यायची. आणि तळल्यानंतर मग अशा 2 वाट्या घेतल्या. तर 2 वाट्या ह्या मुलांसाठी नाही, तर एक पहिलं माझ्या स्वामींसाठी आणि दुसरी वाटी मी उचलली आणि अशी घेऊन चालली होते. तर हॉलमध्ये अशी लाईट लावलीच नव्हती, फक्त किचनमध्ये मी काम करत होते तर किचनची लाईट चालू होते. आणि रात्रीचे वाजले होते 11:15. तर दुसरी वाटी ही अण्णांसाठी. तर डेली आम्ही असं जेवण वगैरे काही जे पण बनवून ते असं फोटो पुढे ठेवत असतो त्यांच्या. आणि मग नंतर लाईट वगैरे लावली मी. आणि सकाळपासून 3-4 वाट्या झाल्या आहेत पूर्ण ठेवायच्या. नंतर इकडे तळलेल्या एक 10-15 झाल्या असतील, तर तेवढ्याच करायच्या होत्या, कारण खूप जास्त करून त्यानंतर पडतात तशा. आणि करंजी पाहू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेली आहे. तर पीठ जर व्यवस्थित मळण्यात आलं तर अशी करंजी होते. आणि लेअर पण आतून खूप आल्या होत्या, सारण पण जास्त जास्तच भरलं होतं, पण ह्या एका करंजीमध्ये कमी सारण भरलं होतं, कारण शेवटचे 1-2 राहिले होते. नंतर देवबाप्पा आणि अण्णांचे फोटो पुढे दाखवून झाल्याच्या नंतर इकडे दोघे बसले करंज्या खायला. तर हा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला? भेटू नेक्स्ट ब्लॉग.